नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आमचा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, त्यामुळं आज लाईव्ह आलेलो आहोत. नाही जमणार.
दिसतच नाही.
कारण की लावलं लावलं लोक असे वाट पाहून बसून राहतात.
काय चालू आहे तुमचं? जेवण वगैरे झालंय का? ज्यांचं जेवण झालंय त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. कोणी कोणी
येईल नाही अजून, काही टाईम लागत नाही. लाईव्ह या मित्रांनो, आमचा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, त्याच्यामुळं आम्ही आज लाईव्ह आलेलो आहे. आम्ही लाईव्ह आलेलो आहे, तुम्ही बी लाईव्ह या. कोणीतरी आता कमेंट करा मित्रांनो, जे लाईव्ह आहे त्यांनी. व्हिडिओ क्लिअर येत नाही आहे, कॅमेरा खराब असल्यामुळं.
या.
सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट करा प्लीज.
कमेंट करा मित्रांनो. मी गणपतीची आरती वगैरे केली का? बघा, मी केलेली आहे. बघा, गुलाल लावलेला आहे. आताच गणपतीची आरती केली, जेवण वगैरे झालं. तुमचं जेवण झालंय का?
नाही, आरती करून गुलाल लावून बसले. आरती केली त्यांनी.
तुमचं जेवण झालंय का मित्रांनो? कमेंट करून सांगा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
कोण लाईक?
बसवलेला आहे का? कमेंट करून सांगा. बसवलेला असेल तर आरती वगैरे झाली का?
आरती वगैरे झाली का? जेवण झाले का? जेवण झाले का? जेवण पण झालं का?
9 वाजले का?
वाजले ना. 9 वाजले.
वाजले 9. 9ला टाईम लागतो. कमेंट करा मित्रांनो. लाईव्हमध्ये आल्याबद्दल सर्वांचं स्वागत. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलचे 34,000 फॉलोअर कंप्लीट झालेले आहे.
मला
मला तुला माहीत असेल.
मला माहित नाही ना, तुम्ही काय म्हणता बरोबर तुम्हाला माहित पाहिजे. मला कधी तेच दिसलं नाही पाहिलं
तुला काय करायचं आहे पाहू.
पाहिलं.
फोन करून तो व्हिडिओ मा बाप बोल पाहिजे व्हिडिओमध्ये.
नाही मला काही म्हणतात.
हा हा, तो व्हिडिओ थोडे घेऊ
व्हिडिओ करायला ते नाही
मा व्हिडिओ चालू आहे, तू मध्ये या येऊ राहिली.
मी आधी बसेल ना.
मी नंतर बसेल ना.
उठा ना मग, जे नंतर बस ते उठायचं, जे आधी बसेल.
उठ. तू आधी कोण बसेल? तू उठ पहिले.
मी मग आधी बसेल मी लेकरू.
हा, पहिले बसली तू आणि मग मी
तिला काय मग बसली उठायचं.
उठ ना मग, तू कावाची बसेल?
नाही नाही उठणार मी जागा.
हा, जागा नाव लिहिलं का तू?
नाव जागा.
हा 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 काही नावावर नाही तुझ्या, नावावर गिवावर काही नाही.
जागा गावात. मला
चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो,
लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. कमेंट करा प्लीज.
सर्वात पहिले कमेंट करा.
हो, आम्हाला तसं काही कळत नाही बोलायला. पण तुम्ही कमेंट केली ना तर आम्हाला बोलता येते.
हां,
असं आम्हाला काही समजत नाही मोबाईलला.
कमेंट करा मित्रांनो.
त्याच्यामुळे कमेंट करा.
तुम्ही आमचे व्हिडिओ कुठून बघता, गावाचं नाव सांगा, जिल्हा, तालुका.
आम्हाला सपोर्ट करा प्लीज. आम्हाला फोन घ्यायचा आहे नवा.
हां, आम्हाला नवा फोन घ्यायचा आहे, त्याच्यामुळं
सपोर्ट करा आम्हाला.
हां, पहिलं पेमेंट येऊ पण येऊस तर तरी सपोर्ट करा.
हम्म.
एक पेमेंट आलं का मग नंतर कमी केला तरी चालेल. मग व्हिडिओ आवडले तर करा सपोर्ट, नाही आवडले तर नका करू.
आता नाही आवडलं तरी बी.
हां, आता व्हिडिओ नाही आवडले तरी सपोर्ट करा. आम्हाला मोबाईल घ्यायचा आहे दुसरा.
मला मला बरं का, आपल्याला नका, आम्हाला नका.
हां तुला, हां तुलाच ना मग येऊ तुला देऊ ना, मी नवा घेईन ना.
मला नको. माझं नाव घेतलंय माझ्याकडे ते फोन ते पण खरंच घ्यायचंय.
नवा नाही. सोहम कदम, नमस्कार, मी रत्नागिरीचा आहे, कोकण. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. सोहम भाऊ रत्नागिरीहून आपले व्हिडिओ पाहतो.
आमचे व्हिडिओ बघता त्यामुळे तुमचे मनापासून धन्यवाद.
मनापासून धन्यवाद.
खरंच व्हिडिओ पाहते.
असंच सपोर्ट करा. आम्हाला नवीन मोबाईल घ्यायचा आहे.
आम्हाला मला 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 घ्यायचं.
हा, हिला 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 नवीन मोबाईल घ्यायचा.
हा, नवीनच घ्यायचं आहे.
हा, तिला द्यायचा आहे नवीन, मला घ्यायचा आहे.
नाही ना. असं मजाक मध्येच म्हणणार आपण सिरियस चालू
सिरियसलीच नाही आहे काही.
मी तर काही मजाक
मी मजा करू नको.
खूप मजा केलं होतं ते फोनमुळं, पण मग मी
सिरियसली.
मला नाही माहिती. लाडकी बहिणीचे पैसे.
हा, लाडक्या बहिणीचे पैसे आलेले आहे.
लाडके बहिणीचे पैसे
लाडक्या बहिणीचे पैसे प्लस यूट्यूबचे पैसे असे मिळून.
लाडकी बहिणीचे आणि युट्यूबचे पैसे आल्यावर एक नवीन मोबाईल घ्यायचा आहे मला. तर सगळ्यांनी सपोर्ट करा मोबाईल घेण्यासाठी.
मला मी चॅनल ओळखतो का? हो, करा भाऊ. Which country, brother? Which country, brother? India, India.
इकडचं कंट्री
बाहेरची दुसरी गोष्ट नाही. I am Indian. बाहेरच्या देशातून व्हिडिओ बघून राहिले.
असं होऊ शकते का?
मग मग हे काय नाव ते खाल्लंच आहे मग.
हा.
मिस्टर सुनील तिवारी ऑफिशियल, कुठून आहात, कसे आहात? युक्रेनहून.
ते
नाही ग, राहतं.
तुमचा आवाज येत नाही. आमचा मोबाईल खराब आहे.
आमचा मोबाईल थोडासा खराब असल्यामुळे आमचा
थोडा थोडासा नाही, चांगलाच खराब आहे आमचा.
आमचा
दिसत बी नाही त्यांचा आणि आवाज बी येत नाही.
आमचा मोबाईल थोडासा जुना असल्यामुळे, म्हणजे खूप काही जुना असल्यामुळे आवाज येत नाही चांगला. त्याच्यात आमचा फॅन पण खूप वाजतोय. हे बघा तुम्ही, बघा फॅन वाजतोय.
नवीन फॅन आहे आमचा.
फॅन वाजल्यामुळं आवाज येत नसेल. सगळे गरिबीच गरिबी.
इतक्या
आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे राहतो. That's what India 2G present. Okay, I am fine, thank you. My official fan बंद करा.
तुमचं बाळ झोपलेलं की उठून जातं म्हणा.
हे बाळ झोपलेलं आहे इथं झोळीमध्ये. त्याला ते मच्छर डसते, त्याच्यामुळं चालू ठेवावा लागतो. फॅन बंद केला तर मग व्हिडिओ बंद होईल, काऊन का तो उठला म्हणजे मग त्याला सांभाळावं लागेल.
हा, नाही हे सांभाळते त्याला.
मग मी नाही सांभाळीत, तू सांभाळीत काय?
त्याला तुम्ही घेऊन बसते का?
हां, तू सांभाळीत का?
त्याला सांभाळावं लागतं म्हणजे तुम्हाला सांभाळायला सांभाळतो.
हां, मग मी सांभाळत नाही का?
फॅमिली मराठी आहे. धन्यवाद भाऊ, आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ कंटिन्यू बघा. जेवण वगैरे झालं? हो, आत्ता जेवण झालंय. आत्ताच गणपतीची आरती केली आणि जेवण केलंय आता.
काय होतंय का?
नाही ना, असं बसलो हात दुखला ना, मोबाईल धरू धरू. सुनील भाऊ तिवारी, तुम्ही कुठे राहता? कमेंट करून सांगा. कमेंट करून सांगा ना, फोन काय ना.
फोन करून सांगा.
फोन करून सांगायला काही अडचण नाही.
आम्हाला फोन करून सांगा कोण
आमची व्हिडिओ तुम्ही बघता का?
तुळजापूरहून आहे. काय?
तुळजापूरहून आहे.
तुळजापूर, तुळजापूर बीबी तुला.
आपण तू नव्हती आली ना?
नाही, मी नाही, फोटो आहे ना तिथे.
हा हा, आम्ही आलेलो आहे तुळजापूरला.
तुळजापूरची आम्ही नाही, मी आलो म्हणतो, मी नाही येणार.
तू नाही तर मग मी.
हा, मी आलेलो आहे म्हणून मी आम्ही नव्हतो
हा, मी आलेलो आहे.
तुळजापूर.
तुळजापूरला आलेलो होतो दर्शनाला. तुमचं चॅनलसुद्धा आम्ही सबस्क्राईब करू. तुमच्या चॅनलचं नाव सांगा. हेच नाव असेल बहुतेक, मिस्टर सुनील तिवारी ऑफिशियल. तुमचं चॅनलसुद्धा आम्ही सबस्क्राईब करू. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या. ते इंडोनेशियावाले केलं काय मग?
हम्म.
बरेच दिवस झाले, आता जवळपास एक वर्ष झाला असेल. ओके भाऊ, तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतो.
आम्ही व्हिडिओ.
सुनील तिवारी ऑफिशियल. तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. तुमचं चॅनल monetaish झालेलं आहे का?
तुमचं चॅनल monetaish झालेला आहे का भाऊ? फॅन बंद करते का त्याच आवाज नसेल ना.
जाऊ मग.
मग पोरगं उठा.
नाही, मी थोडा
आता येतोय का मित्रांनो आवाज?
असं बाहेरचा आवाज येतो ना, आपला बी आवाज बाहेर जात असेल.
सगळेच आता आवाज येत असेल तर कमेंट करून सांगा. मी सबस्क्राईब केलं आहे. ओके भाऊ, तुमच्या पण चॅनलला आम्ही सबस्क्राईब करून घेऊ.
मी धरू का तर असं
हात दुखून गेला ना, स्टँड गिंड काही नाही आमच्याकडं.
धरू का?
वाढ ना नाही लाईव्ह 20 लोकच
हम्म. बंद करून टाकू आता, 20 झाले.
काहून
मग.
वाढलेत राहून देऊ ना.
हम्म.
लई दिवसानंतर केलं ना, त्याच्यामुळं कमी आहे थोडं.
हम्म. आपले फॅन नाही कोणी.
जो आता फॅन तो बी बंद केला.
आमच्या कोणी फॅन नाही, आम्हाला एकच फॅन.
हो, monetaish झालेला आहे आमचं चॅनल आत्ताच एक महिना झाला. एक महिना झाला तेव्हा आमचं चॅनल monetaish झालं. पेमेंट नाही अजून, अजून टाईम आहे पेमेंट यायला. त्याच्यामुळेच म्हटलं सपोर्ट करा, व्हिडिओ बघा आमचे. म्हणजे आमचं पहिलं पेमेंट लवकरच येईन दिवाळीच्या आधी.
हम्म.
पहिलं पेमेंटला टाईम आहे अजून. $50 झाले, अजून 50 बाकी आहे. दिवाळीपर्यंत व्हायला पाहिजे.
कमेंट करा मित्रांनो. तुमचे लवकरच $100 व्हावे हीच तुळजाभवानी चरणी प्रार्थना. धन्यवाद भाऊ, तुम्ही सपोर्ट केला तर नक्कीच $100 लवकरच होतील.
तुम्ही असं म्हणता तुळजापूरला राहते तर तुळजाभवानी लवकर तुळजापूरला राहते.
ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन दाबा म्हणजे आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. 20 मिनटं झालेली आहेत. अजून 10 मिनटं व्हिडिओ चालू राहणार आहे.
हा.
10 मिनटं.
10 मिनिटं कोयला म्हणते.
पहिले 20 झाले ना, 10 मिनटं म्हणजे मग 30 मिनटं होते ना, अर्धा घंटा.
हो का? मला माहितीच नाही ना. 30 मिनिटाला अर्धा घंटा म्हणते.
मग 30 मिनिटाचा 30 मिनिटाचा अर्धा घंटा राहतो.
हा का? माहितीच नव्हतं ना, बरं झालं सांगितलं, माहीत झालं आता.
मग
30 मिनिटाला अर्धा घंटा म्हणते.
30 मिनिटाचा अर्धा घंटा राहतो, तेवढा व्हिडिओ करणार आहे. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा लवकरच. किती 50,000 लोक करणे, 50,000.
झाले पाहिजे आम्हाला पैसे आले पाहिजे, फोन घ्यायचे.
<laughs> आम्हाला फोन घ्यायचा आहे, त्याच्यामुळं पैसे पहिलं पेमेंट लवकर आलं पाहिजे.
वरती बसून मध्ये वर त्या काढून किती चार्जिंग आहे?
चार्जिंग 30%. कमेंट करा मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
बरोबर बोलायचं आहे तुला.
मला काही नाही. मला काय येतं बोलता?
तेच म्हणलं, मला फोन घ्यायचा आहे.
पण एक बार उठून म्हणते मला एक फोन घ्यायचा आहे, त्याच्यामुळे मग येडी म्हणा आता येडी मला बस नाही का येड्याची गाडी गिनती काढून नाही तुम्ही आता येडी म्हणा मला.
<laughs>
मला काही येडी बाई आहे म्हणून जो फोन उचलत ना काही ध्यान दिसत म्हणा नाही. नवरा का संपळीत असं असं म्हणत लोक मग आता.
कमी झाली पण आता लाईव्हला. मी कमेंट केली आहे. ओके भाऊ, कमेंट केली असेल तर लगेच तुमचं चॅनल सबस्क्राईब करतो. सुनील तिवारी ऑफिशियल.
हो.